तिथले सामूहिक प्रयत्नाबरोबरच सरकार दरबारी भांडून निधी आणावा लागते. आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जे सगळे तिजोरी त्यांच्याकडे, ते आपल्या पक्षाचे, त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी करू नये. आणि प्रभाकर क्षीरसागर, तुम्ही तर बिलकुल काळजी करू नका, कारण तुम्हाला सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये तुमच्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये निधी देण्याचं काम असेल, या शहरातल्या बेसिक बाबतीत जे काही काम करायचं, सगळ्या समाजांचे, सगळ्या धर्मांचे जे काही सांस्कृतिक सभागृह असतील, हे सगळे तुम्हाला आम्हाला
वसमत नगर परिषदेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्षा सुनीता मनमोहन बाहेती यांनी आज सोमवारी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आहे. नव्या नेतृत्वाच्या आगमनाने वसमत शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकताच आज सोमवारी आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित राष्ट्रवादीचे तथा शिवसेनेचे नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्षा सुनीता मनमोहन बाहेती यांनी पदभार स्वीकारला आहे. या पदग्रहण सोहळ्यात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिसून आलं आहे. यावेळी उपस्थित त्यांना आमदार राजू नवघरे यांनी मार्गदर्शन केले. वसमतच्या विकासाबाबत मी कुठेही कमी पडणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री हे अर्थमंत्री आपलेच आहेत, त्यामुळे निधीची कमतरता भासणार नसल्याचे मत देखील आमदार राजू नवघरे यांनी बोलताना व्यक्त केले.
सगळ्यांना हे श्रेय देतो. हा विजय आणि हा नगराध्यक्ष हा सगळा तुमच्यामुळे मिळालेला आहे. आणि ज्या 12-13 यांना आपण कष्ट करून सुद्धा त्यांना अपयश भेटलेलं आहे, त्याचा प्रमुख म्हणून जशी जबाबदारी ही त्यांची, ज्यांना अपयश जरी भेटलं असेल त्याची प्रशांत भाऊ जबाबदारी मी घेतो. ही जबाबदारी माझी आहे. प्रमुख म्हणून घेत असताना स्वतः फक्त मोठेपणा घ्यायचा आणि दुसऱ्यावर अपयश लादायचं नसतंय. तुमच्या अपयशाची जबाबदारी ही खऱ्या अर्थाने माझी जबाबदारी आहे. यश हे सामूहिक असतंय. एकट्या राजू नवघरेनं काही झालेलं नाही, पण सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या लोकांनी आपल्या सोबत राहण्याचं काम केलं. ज्या कार्यकर्त्यांनी 2-2.5 महिन्यामध्ये त्यांनी मागच्या 5 वर्षापासून तयारी केली होती नगरपालिकेची, पण माझ्या एका शब्दावर त्यांना माघार घ्यावं लागली. ज्या कार्यकर्त्यांनी मागच्या 10-15 वर्षापासून सातत्यानं माझ्यासोबत राहतात, त्यांनी कधीही बघितलं नाही, आपल्यातल्या कोण्याही उमेदवारानं बघितलं नाही, आपल्यातल्या कोण्याही कार्यकर्ता म्हणला नाही हा नवीन आहे, हा जुना आहे. त्यांनी तिथं तिथं प्रचंड मेहनत करून आपल्याला यश मिळवून देण्याचं काम केलंय. मग आता हे यश भेटलं, ते यश डोक्यात न जाऊ देता त्याला डोक्यावर घेऊन काम करायचंय. त्यासाठी मी या नगराध्यक्ष आणि सगळ्याच नगरसेवकांनी ज्यांनी इथं निवडून आले त्यांना सगळ्यांना एक विनंती करणार आहे की आपण आता इथं लोंढे साहेब तुम्ही आम्हाला निवडून दिले, पण हे निवडून दिल्यानंतर आपल्याला सगळ्यांना सामान्य माणसाला मागच्या कौन्सिलमधला आणि या कौन्सिलमधला फरक कळायला पाहिजे. त्याचं निश्चित तुम्ही काम सुरू केलंय, पण आज आपल्याला या 8 ते 15 दिवसामध्ये या नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातला चेहरा मोहरा बदलण्यासाठी काम करायचंय. मी तर दुसऱ्या दिवशी कामाला लागलो आणि आपले नगराध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा तिथं काम सुरू केलेलं आहे. कारण या बाहेरचे असतील, बाकी सगळेच सदस्य असतील, यांनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काम सुरू केलेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतोय की सामान्य माणसाला मागच्या काळातला आणि या काळातला फरक दिसला पाहिजे, यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. नगरसेवकांनी लोकांचे प्रश्न सोडत असताना तिथं आता नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी नगरसाहेब होऊ नये, नगरसाहेबाला सगळ्या लोकांना घरी बसवले, पण यांनी आता सेवक म्हणल्यानंतर सेवकाची ड्युटी केली पाहिजे. कारण आता आपल्यात सुद्धा तुम्हाला कधी पण ते नगरसेवकाला सातत्यानं काम करत असताना तिथं लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचं काम केलंय, त्यावेळेस तुम्ही निश्चित हा बदल घडवून आणण्यासाठी काम करसाल ही मी तुमच्या सगळ्याकडून तिथं अपेक्षा बाळगतो. पुढच्या काळामध्ये सरकार दरबारामध्ये भांडण करून असो, तिथं आपले प्रश्न मांडून जास्तीत जास्त या शहरासाठी निधी, कारण मी सांगतो तुम्हाला की या 5 वर्षाचा प्लॅन आपण तयार केलाय, जो आपण त्या सगळ्यांना इथं आपल्या समोरून सगळ्यांना आपण जो इथं ब्ल्यू प्रिंट विकासाची दिलेली आहे ती ब्ल्यू प्रिंट करण्यासाठी आपल्याला इथले सामूहिक प्रयत्नाबरोबरच सरकार दरबारी भांडून निधी आणावा लागते. आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जे सगळे तिजोरी त्यांच्याकडे ते आपल्या पक्षाचे आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी करू नये. आणि प्रभाकर क्षीरसागर, तुम्ही तर बिलकुल काळजी करू नका, कारण तुम्हाला सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये तुमच्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये निधी देण्याचं काम असेल, या शहरातल्या बेसिक बाबतीत जे काय काम करायचंय, सगळ्या समाजांचे, सगळ्या धर्मांचे जे काही सांस्कृतिक सभागृह असतील, हे सगळे तुम्हाला आम्हाला पुढच्या काळामध्ये पूर्ण करायचे. आपण सगळ्यांना जो विश्वास दाखविला त्या सगळ्या कार्यकर्त्याचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज आपले अध्यक्ष तुम्ही आमच्या सगळ्यांचे अध्यक्ष सौभाग्यवती सुनीता मोहन बाहेती या अध्यक्षपदाचा आज चार्ज स्वीकारणार आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या आमच्या विचाराचा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आपण जे सामूहिक प्रयत्न केलेत त्या प्रयत्नाला आज खऱ्या अर्थाने यश भेटलेलं आहे आणि हे यश हे दैदिप्यमान यश राहणार आहे. हे यश हे निश्चित तुमच्या कोणाची मान खाली जाणार नाही, अशा पद्धतीने न वागता तुमची मान सदैव उंच राहील या पद्धतीने आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहेत. पुढच्या विरोधकाच्या बाबतीमध्ये आपल्याला बोलायचं नाही, त्यांनी नगरपालिका कशासाठी वापरली हे सगळ्या जगाला माहिती आहे, पण आपल्याला त्याच्या पलीकडे जाऊन काम करायचंय. आपण या सुख आपल्या या चांगल्या वेळेमध्ये दुसऱ्याबद्दल बोलून तिथं वेळ तुम्हाला आम्हाला घालायचा नाही. पुढच्या काळामध्ये आपल्याला उपनगराध्यक्षाची निवड करायची, पुढच्या काळामध्ये आपल्याला क्रॉप मेंबरची निवड करायची. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याला मी एक शब्द देतो की ज्या सरकारकडून ज्या कमिट्या असतात, जिल्हा कमिट्या असू द्या, तालुका कमिट्या असू द्या, यामध्ये या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कष्ट केले त्या कार्यकर्त्यासाठी निश्चित याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. त्यामुळं आपल्याला कुठं अध्यक्षपदाला संधी भेटली, कुठं उपाध्यक्षपदाला संधी भेटली, कधी कोणाला क्रॉप मेंबरच्या माध्यमातून संधी भेटेल. आमच्या निवडणुका तर स्टेजवरले म्हणायचे कधी होतात की जवळजवळ यायले, पुन्हा ते पुढे चालले. आता महाराष्ट्राची निवडणूक व्हायली आणि हिंगोलीची होईना म्हणजे यायचे पायगुण जड आहेत.
पण त्या सुद्धा लवकरात लवकर निवडणुका होतील आणि ग्रामीण कार्यकर्त्याला सुद्धा त्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून संधी भेटणार आहे. शहरातील कार्यकर्त्याला जास्तीत जास्त सरकार दरबारच्या ज्या कमिट्या आहेत, जिल्ह्याच्या कमिट्या, तालुक्याच्या कमिट्या, राज्याच्या कमिटीवर आपल्यातलेच काही बंधू त्याच्यामध्ये जातील, हा शब्द मी तुम्हाला त्या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.